नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका धर्माधिकारी. गेल्या काही दिवसांमध्ये एका अभिनेत्रीला ट्रोल केलं गेलं असं आपण ऐकलं. ट्रोलिंग म्हणजे काय, तर इंटरनेटवर किंवा सोशल मीडियावर एखाद्या व्यक्तीबद्दल वाईट कमेंट्स टाकणं, वाईट वक्तव्य करणं किंवा एखाद्याबद्दल काही वाईट गोष्टी पसरवणं, एखाद्याच्या वागण्याबद्दल, एखाद्याच्या चालण्या बोलण्याबद्दल, एखाद्याच्या दिसण्यावर कमेंट्स करणं आणि ह्या सगळ्या गोष्टींचा त्या व्यक्तीवर काय परिणाम होतो याचा विचारही केला जात नाही. अशा सगळ्या लिहिण्यामुळे, अशा पद्धतीच्या वक्तव्यामुळे ती व्यक्ती टार्गेट होते. आज आपण बघणार आहोत की या व्यक्तीच्या मानसिक आरोग्यावर ट्रोलिंगचा काय परिणाम होऊ शकतो. ट्रोलिंग किंवा सायबर बुलिंग ज्याला आपण म्हणतात, त्याच्यामध्ये एक सिंगल व्यक्ती किंवा एखादा ग्रुप असा टार्गेट होतो. तर ह्या वेळेस जे घडलेलं आहे किंवा जे समाजात होत असतं त्यामुळे होतं काय की ती व्यक्ती सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा स्वतःबद्दल असं काही वाईट वाचते किंवा आपल्याबद्दल इतकं काही लिहिलेलं आहे आणि इतके सगळे लोकं त्याला भाग देत, त्याच्याबरोबर त्याच्यात सहभागी आहेत असं बघून ती व्यक्ती लिटरली शॉकमध्ये जाते. सगळ्यात पहिला रिस्पॉन्स त्या व्यक्तीचा म्हणजे अक्यूट स्ट्रेस रिॲक्शन असाही असू शकतो, ज्याच्यामध्ये त्या व्यक्तीला घाबरल्यासारखं होतं, अस्वस्थ वाटायला लागतं, त्यांची झोप डिस्टर्ब व्हायला लागते, मध्येच झोपेतनं जाग यायला लागते, नको नको ते विचार डोक्यात येतात, कधी कधी अगदी टोकाचे विचारही डोक्यात येतात की मला या सगळ्या गोष्टींना तोंड द्यायचं नाही आहे, मी इकडनं निघून जावं असं वाटू शकतं, हे सगळं सोडून द्यावं असं वाटू शकतं. त्याचबरोबर भयानक अशी स्वप्नही पडू शकतात आणि त्यामुळे दिवसभर त्या व्यक्तीचा या विचारांमध्ये जायला लागतो. मी म्हणलं तसं अस्वस्थ वाटायला लागतं आणि एका प्रकारची भीती वाटते की कुठे मला असं बघायला मिळेल, ऐकायला मिळेल, मला बाहेर पडल्यावर कोण भेटतील आणि कोण काय विचारतील याचीही भीती त्यांच्या मनात बसते. आणि सतत ह्या सगळ्या रेस्टलेसनेसमुळे, या अस्वस्थतेमुळे त्यांची शारीरिक अवस्था, मानसिक अवस्था तर बिघडतेच, पण त्याबरोबरच शारीरिकही अवस्था त्यांची खालावते. तर याला अक्यूट स्ट्रेस रिॲक्शन म्हणतात. म्हणजे एखादा ट्रॉमॅटिक इव्हेंट किंवा अशा पद्धतीचं एखादी घटना जर त्यांनी विटनेस केली असेल, बघितली असेल किंवा त्यांच्याबरोबर घडत असेल तर त्यांना ही अशी रिॲक्शन सुरुवातीला येऊ शकते. त्यांनाच काय तर त्यांच्या घरच्यांनासुद्धा या गोष्टीमुळे खूप जास्त ताण वाटू शकतो, कारण आपल्या अगदी जवळच्या व्यक्तीला असं काही होतंय तर घरचे देखील अतिशय इमोशनल होऊ शकतात. त्यांनासुद्धा अगदी सिमिलर लक्षणं, अगदी सेम लक्षणं घरच्यांनासुद्धा दिसू लागतात.
त्याचबरोबर या व्यक्तीला बऱ्याचदा अचानकपणे रडायला येणं, मी म्हणलं तसं नकारात्मक विचार डोक्यात येणं की मी असं काय केलं, मी कोणाचं असं काय वाईट केलं की लोकं माझ्याबद्दल इतकं सगळं वाईट बोलतायत किंवा इतकं सगळं वाईट पसरवतायत. स्वतःलाच गिल्ट वाटत राहतं, अपराधीपणाची एक भावना निर्माण होते, भीती बसते. आणि असंही घडलेलं आहे बऱ्याचदा की चुकीची पावलं उचलली जातात, जसं की आत्महत्या करणं, आत्महत्येचे विचार येणं किंवा आत्महत्येचं पाऊल उचलणं हेही बऱ्यापैकी अशा विक्टिम्समध्ये दिसून येतं. त्याचबरोबर काही लोकांना सुरुवातीला हे त्रास होतात, तसेच त्रास अनेक दिवसांसाठी, अनेक महिन्यांसाठी राहतात, ज्याला आपण पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर असं म्हणतो. PTSD तुम्ही ऐकलं असेल. म्हणजे हे जे विक्टिम्स असतात, अगदी ट्रोलिंगचे सुद्धा जे विक्टिम्स असतात त्यांनासुद्धा काही दिवसांनंतर, काही महिन्यांनंतर, अगदी वर्षानुवर्षसुद्धा त्रास भोगावा लागतो, ज्याच्यामध्ये त्यांना पुन्हा एकदा भीती वाटते, घाबरल्यासारखं होतं, अचानकपणे जाग यायला लागते, जुने जुने ते विचार डोक्यात येतात, आठवणी येतात, सगळ्या निगेटिव्ह आठवणी येतात आणि त्याच्यामुळे मी म्हणलं तसं त्यांचं BP देखील वाढू शकतं, त्यांचा सतत हार्ट रेट जास्तच असतो, त्यांना स्थिर आणि शांत वाटत नाही. त्याचबरोबर काही लोकांना आणि काही घटनांना, प्लेसेसला किंवा इंटरनेटवर, सोशल मीडियावर जाणं किंवा लोकांना भेटणं हे लोकं अव्हॉइड करायला लागतात, टाळायला लागतात. त्यामुळे घरीच राहणं, कोणाशी मिक्सअप न होणं, समाजात कमी वावरणं याची सुरुवात होते. बऱ्याचदा या लोकांना दिसलेलं असतं की अशा घटनांनंतर त्यांची समाजात असलेली एक चांगली प्रतिमा ही खराब व्हायला लागलेली असते. कधीकधी त्यांचं अनेक ठिकाणी नुकसान होत असतं. म्हणजे एखादी व्यक्ती जर शाळेत शिकत असेल किंवा एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये असेल किंवा नोकरीला असेल तर त्या ठिकाणी त्यांचं नाव खराब होतं. बऱ्याचदा फायनान्शियल नुकसानही त्यांचं बऱ्याच वेळा होतं किंवा अभ्यासात लक्ष कमी होणं, कामामध्ये लक्ष कमी होणं, ह्या गोष्टींनासुद्धा त्यांना सामोरं जावं लागतं. तर अशा पद्धतीने जर ट्रोलिंग आपल्या आजूबाजूला होत आहे किंवा आपण सोशल मीडियावर जर असं बघत असू तर आपण त्याच्यात सहभागी न होणं हे इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आपण जर कोणाला आपण बघत असू की कोणी कोणावर कमेंट्स पास करतंय तर आपण त्याच्यात पुन्हा एकदा एक वेगळी कमेंट टाकणं किंवा अशा गोष्टींना हातभार लावणं हे बंद करणं गरजेचं आहे. म्हणजे ही चेन जी डेव्हलप झालेली आहे ही थांबली जाईल. त्याचबरोबर जर तुमच्याबरोबर ट्रोलिंग होत असेल तर अशा वेळेस तुम्ही या सोशल मीडियापासून थोडं लांब राहा, तुमच्या सोशल सर्कलमध्ये जास्त वावरा आणि गरज असली तर मानसोपचार तज्ज्ञांची किंवा काउन्सिलरशी मदत घ्या. म्हणजे तुमची मानसिक अवस्था, तुमचं मानसिक आरोग्य व्यवस्थित राहील.